सिरोंचा तहसीलमधील नंदीगाव, लक्ष्मीपूर, माणिक्यपूर व अमरावती येथे भाग्यश्रीताई आत्राम यांच्या मार्गदर्शनावरून नगरसेवक रणजित गागापूरवार, गणेशभाऊ बोधनवार, एम डी शानू, सिद्दीक भाई, मयूर पुप्पालवार, चिंटू गागापुरापू हे सर्व कार्यकर्ते चारही गावात फिरून कार्यकर्ता बांधणी केली व विविध समस्यांवर चर्चा साधते. चारही गावातील अनेक लोकांनी ताईंना आपले समर्थन देणार असे ग्वाही देत कार्यकर्त्यांसोबत चर्चा केले. लोकांच्या बोलण्यावरून असे विशेष लक्षात आले की भाग्यश्रीताई आत्राम सिरोंचा तहसीलकडे विशेष लक्ष देतात व प्रत्येक कार्यक्रमाला महिलांसोबत ताई मिळून मिळून राहतात आणि प्रत्येक गावात देवी नवरात्री उत्सवामध्ये बतुकम्मा मंडळाला भेट देऊन महिला भगिनींना प्रोत्साहित करतात व प्रत्येक कार्यकर्त्याच्या कार्यक्रमात उपस्थित राहून विशेष भेट देतात. अशा नेतृत्वाची आज गरज आहे असे अनेक लोकांनी चर्चमध्ये सांगितले.